नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरचं नियोजन एकतीस तारखेला घाटावर आहे की नाही? तसेच मित्रांनो, मथुरच्या दावणीतील कॉकटेल एक हजार एक याची मित्रांनो प्रेक्षणीय लढत जमलेली आहे, ती कुणासोबत या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपला मथुर आता सध्या मुंबईमध्येच आहे. तर मित्रांनो, मथुरचं एकतीस तारखेला नियोजन असणार आहे का? एकतीस तारखेला दोन मोठी मैदानं आहेत. एक म्हणजे आटपाडी सांगलीला जे पाच लाखाचं मैदान आहे ते, आणि दुसरं म्हणजे जे बुलेटचं मैदान आहे छत्रपती संभाजीनगरला, तिथे गटपासला दोन कूलर फॅन असं एक ते मोठं मैदान आहे. तर या दोन्ही मैदानापैकी आपला मथुर दिसणार आहे का? तर मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर घाटावर जाणार नाही. म्हणजेच काय, आपल्याला एकतीस तारखेला मथुर पलताना दिसणार नाही, मुंबईमध्येच असणार आहे. बिंदोडच्या शर्यतीत आपल्याला मथुर नक्कीच दिसेल. अजून मित्रांनो, मथुरच्या दावणीतला एक कॉकटेल एक हजार एक सध्या तुफान नावारूपास आलेला हा कॉकटेल बिंदोडच्या शर्यती जिंकत आलेला. तर मित्रांनो, या कॉकटेलची शर्यत जमलेली आहे मथुरसोबतच. बघू शकता हा बॅनर, मथुर विरुद्ध कॉकटेल ही शर्यत जमलेली आहे. कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. तर शर्यतीची फाटी कोणती तर मला अजून माहिती नाही मिळाली. पण मित्रांनो, उद्या उसाटणे येथे अड्डा आहे बिंजोडचा. उद्या एखाद कदाचित उसाटणे येथे ही शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे, कॉकटेल विरुद्ध मथुर. मित्रांनो, ही जर अपडेट आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.